नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज म्हणजे आपण झाला ना आणि आपल्यासोबत बघा इकडं यूट्यूबर किंग ऋषल आहे. चला आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. बघूया आपल्याला किती Chivani भेटतात. चला त्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू. चला आता आपण बघा चाललोय आपण समुद्रकिनारी. आणि इकडे बघा ऋषल बघा कसा, हे बघा मेंढ्या आहे किती आहेत आणि मेंढ्यातनं आपल्याला असं असं चालायला लागतंय. चाललंय बघा, मॅन वर्सेस वाईल्ड. चला आता आपण जाल टाकायला सुरुवात करूया. इकडे बघा ऋषल आहे, आता जाल बघा काढलं त्यांनी आणि आता आपण जाल टाकायला सुरुवात करूया.
मच्छीमारी बंद आहे, छोटा मच्छीमार बघूया आज.
बघा जाल बघा सोडला बघा वर, बघा असं असं बघा जाल सोडतोय. पाणी बघा किती कंबरभर आहे, आपण कंबर कंबरभर पाणी जाल टाकतोय. मेहनत बघा आमची किती आहे. इकडे इकडे तर बघा थारच होत नाही आपल्याला, तरी पण आपण पाहुण्यावर बघू, व्हिडिओ करायचा प्रयत्न करू. बोट बघा आता बघा पाहुण्यावर तर टाकते जाल होते का थारा. बघा ऋषल बघा जाल सोडतोय. आणि आज स्पेशल झालं ना तर चिवण्यांसाठीच आहे. त्याची उभारणी बघा जालची किती आहे, दाखव ऋषल उभारणी. उभारणी बघा कमी आहे. आणि बघू आपण हात हात दुखला सांगतो. आणि इकडे बघा परत पुढे आपण पवनीवर आपल्याला जाल टाकायला लागतो. इकडे बघा आता आपला जाल टाकून झालेला आहे आणि जाल बघा आपला जरासच राहिलाय, संपला.
संपला.
हा बघा संपला बघा जाल. आणि टोक आहे ना तो आता इथं लावून ठेवेल, लावून ठेवशील ना.
बुधवार
हा बघा इथं बघा काहीतरी आपली निशाणी लावतोय जेणेकरून समजा आपल्याला की इथं जाल आहे म्हणून, बरोबर नाही?
इकडे इकडे इकडे
हां हां बोलता. हा बघा ऋषल सांगते कचकत येतात आणि आपला जाल पण टाकून झालेला आहे.
हाय कचरे.
आणि इकडं बघा हा लाल लाल बोर दिसतो ना, ते आपली निशाणी आहे जालाची. आता आपण जाल टाकलेलं आहे इकडं. तेव्हा इकडनं टाकत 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 असा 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 इथं आलोय. कचकत देताना सांगते तो. आणि आपल्याला
मित्रांनो चिवणा शंभर टक्के भेटणार, जास्त नाही पण थोडा तरी भेटणार. तोपर्यंत आपण हात साफ करूया त्या झाडांमध्ये.
इकडं बघा आता आपण जाल उकळायला सुरुवात केलेली आहे. कुशल बघा आता जाल गुंडलते, दांडली घेतली, दांडलीला बघा जाल गुंडलते असते असते.
बघूया पहिलीच भूमी.
हे बघा पहिलीच बघा मस्त की दोन Chivani लागते दोन्हीची पहिली आपल्याला. हे बघा मस्त बघा एक नंबर.
आज काम पच्चीस करणार Udhvan.
चला काढून घेतो डायरेक्ट.
हे बघा डायरेक्ट बघा ऋषल Chivani काढून घेते. डायरेक्ट काटं मोडतो, डायरेक्ट काटं मोडते बघा. टेक्निक बघा काढायची एक नंबर. हे बघा चिवणा बघा आता मस्त आपला काढून झालेला आहे. आणि हे बघा आपली टमकीन आहे. हे बघा पहिला चिवणा गेलाय, उदवणीचा पहिला चिवणा आपल्या टमकीमध्ये गेलेला आहे.
मुलू मुलुका मुलुका बोलतो
मुलुका बोलतात याला. हे बघा इथं बघा दुसरा चिवणा आहे. साईज बघा चिवण्याची मस्तपैकी आहे. या या साईडचे का या साईडची कुठल्या नाही
फाटलं
मग. हे बघा कसं तोंडात घेतलं बघा रांडी चालाची. आणि इकडं Chivani कशी काढते, एक नंबर. उदवणीची आपल्याला पहिली Chivani भेटलेली आहेत बघा. इकडे बघा आपली दोन Chivani काढून झाली आणि काय भेटते की नाही आपल्याला.
दोन काढून पुढं बघूया.
हे बघा असे बघा जाल गुंडलते. आणि इकडे बघा अजून दोन Chivani लागली बघा.
पदराव चार बोललो ना कचका लागतात.
कचका लागून बोललेला, मला गॅरंटी नव्हती आपल्याला Chivani भेटेल की नाही, पण आपल्या भावाला फुल गॅरंटी होती Chivani भेटेल आपल्याला. काय करणार जेव्हा पुरते आपल्याला नक्की भेटेल. हे बघा उदवणीची पहिली Chivani आपण खातो.
नाही आता जास्त घेऊन
काय बोलतोस?
जास्त घेऊन जाऊ
आज सांगते तो जास्त घेऊन जाऊ. आपण सहज आलेलो व्हिडिओ करण्यासाठी फक्त. हे बघा
तर वाढताना अजून जाल हाताची
अजून सांगतात तो लागलेली आहेत Chivani. हे बघा साईज बघा मस्तपैकी आहे. इकडे बघा आता आपला चिवणा काढून झालेला आहे. हे बघा इथं बघा अजून एक चिवणा लागला बघा.
आणखी हे बघ
हे बघा लाईन आहे बघा चिवण्यांची आपली. टाका एकदा वरती करून. हे बघा Chivani बघा मस्त की तीन लागली आता इथं पण. हा काढते बघा. आपण तुम्हाला काढताना जास्त दाखवणार नाही, आपण दाखवू म्हणजे आपल्याला Chivani लागलेली वल्गणीची. तर बघा बुडलाय बघा इथे.
इथले
आणि इथं बघा दोन Chivani जवळ काढायला जाऊ आपल्या होत नाही इथं.
आता पण जवळ काढायला जाऊ.
बघा पाहुणे घेऊन चालला बघा हातात. आणि आपण पोहतच चाललो. किती पाणी आहे बघा.
काम काढलाय
बघा अजून आपण अजून खरंच काढते बघ खटाखट. ऋषल बघा खटाखट काढताय. हे बघा एक नंबर. हो चालला बघा, टाकला बघा आपल्या ह्याच्यात. काय बोलतात तिला?
मुलुक
हे बघा हिला मुलुका बोलतात. ते टोपल्यासारखे आहे बघा मुलुका. बघा ऋषल का आपला ऐकत नाही, खटाखट खटाखट Chivani काढते. हे बघा टेक्निक बघा ना Chivani काढायची, लगेच चिवणा काढते. हे बघा जास्त टाइमच लावत नाही. काढला बघा लगेच लगेच काढला. हा इथं बघा अजून एक चिवणा आहे. हे बघा इकडे बघा आता परत आपली Chivani काढून झालेली आहेत. आणि बघा जाल काढते बघा,
जाल गुतलाय, तो आता काढायला लागेल, फाटल.
जाल गुतलाय काय, जाल गुतला सांगते तो काढते बघा, बुडला बघा. नाही बोलते सगळा फाटल झाला आपला. हम्म. काढला बघा जाल. हा बघा.
झाड आहेत ना खाली,
हम्म, घाण भरपूर आहे. आणि इथं बघा आपल्याला अजून एक चिवणा आलाय बघा. हा
बारीक
हा बघा, Chivani बारकी आहेत पण पेरीचा सांगतो तो काय की नाही असत, पण आपल्याला बघा Chivani भेटतात आपल्याला, बघायला तरी भेटतात नशिबात आपल्या.
पेरीत आहे
हे बघा काढते बघा. इकडे बघा दोन Chivani लागली तिथं, एक तर नुसतं काट्यालाच उचललं आहे. हे बघा चिवणा बघा मस्तपैकी काढला बघा लगेच. सेवा आपली फास्ट आहे इथं, फायजीनी लागले. हे बघा लगेच काढला. हा जाल बघा असा गुंडलतंय, त्याची टेक्निक त्यालाच माहिती आहे, आपल्याला कधी टेक्निक जमणार नाही. आता आपल्याला काय भेटते हे बघा, मोठा चिवणा भेटला.
मोठा
बोईट लागलाय पहिले, बोईटच कसं कधी होत आहे बघा, बोईट काढते बघा, दाखव आपल्याला बोईट.
पोळीशीच कटकली.
हे बघा बोईट बघा मस्त आहे की, टाकला आपल्या ह्याच्यात बोईट. हे बघा चिवणा पण आहे, तर चिवणा पण काढते बघा.
रॅडो
हे बघा मस्त आहे की साईज बघा की या चिवण्याची मस्त आहे.
रॅडो रॅडो
रॅडो नवीनच नाव ऐकते, रॅडो
मोठे मोठा रॅडो बोलतो.
रॅडो काय बघा, मोठे मारूला रॅडो बोलताय, काटा लागला वाटतं. इकडे बघा रिशोल नसतो आपली चिवणीच काढतंय आणि आपल्याला बघा थारा पण होत नाही इथं. काढते बघा Chivani, काढला बघा चिवणा बघा काढलाय आपला, हे बघा टाकला. हे बघा आता इथं बघा दुसरा एक चिवणा आहे आपला बघा, इल लागली बघू आपल्याला चिवणा लागते का नाही.
लागली
इलीच आपल्याला चिवणा लागायला पाहिजे. दोन तीन Chivani बघा, चिवण्याची साईज बघा मस्त हे बघा एक नंबर. इकडे बघा मोठा आलाय आणि ते कवटात आहे बघा मस्त पैकी. हा चिवणा काढलाय. आता बघू आपल्याला काय टेक्निक. हा बघा इथे एक चिवणा आला आपल्याला बघा, हे बघा Chivani बघा मस्त आहे. हा बघा Chivani बघा मस्त आहे बघा, तीन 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 रॅडो पीस.
रॅडो पीस
इकडे बघा दोन दोन Chivani लागले आपल्याला बघा.
इथे एक चिवणा आहे आणि बघा इथे एक चिवणा आहे आपल्या. मस्त बघा, फटाफट आता काढू आपण, आपल्याला जास्त टाईम भेटणार नाही कारण की बघा जोर भरती भरती जोर भरते आपला पाणी. हा बघा, हे बघा तुम्हाला समजेल याच्या टवावरून की आपलं पाणी भरते आता, म्हणून आपण फटाफट बघा हे बघा Chivani बघा मस्त आहे की बघा, तीन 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 बघा फटाफट काढू आपण. आपल्याला जास्त टाईम नाही, नाही तर आपलं पाणी भरत आणि आपली पलटण फुकट जाईल, म्हणून आपण पटापट काढून घेऊया. चिवणा उधवणीचा चिवणा बघा, चिवणा बघा, चिवणा कसा काढतंय, गुतलाय बघा किती. बघा चिवणा आहे ना तो जालाची सगळी वाट लावतंय, गुतला की एकदम असा फिरतंय मगरीसारखा, आणि जास्त आज गुततात त्याला बघा, म्हणून चिवणा निघत नाही जालत ना. काढला बघा लगेच डायरेक्ट वसपाटून चिवणा आपला. बघा तर बघा आपल्याला किती Chivani आला. तर बघा इथं अजून एक चिवणा आलाय, बघा पुढे बघा अजून एक आहे, दोन दोन Chivani. चला पटापट आपण काढून घेऊ. जसं तुम्हाला व्हिडिओ दाखवत आपण बसणार नाही, कारण की आपल्याला पण वेळ होते. काढला बघा फटाफट फटाफट काढते बघा. हो इथे एक आ काहीतरी लागला आपल्या त्या पायाला. इकडे बघा काढला बघा लगेच. गाबोलीचा चिवणा आहे बघा, पेरीचा. हे बघा तर अजून एक आहे, सगळी पेरीची Chivani आहेत, पेरीची Chivani. हे बघा जाल बघा आपला किती गुतलाय, मला पाण्यामुळे तो जाल फिरलाय आपला, म्हणून आपण पटापट काढतोय. इकडे बघा परत जाल लोकांची सुरुवात केली. इकडे बघा दोन दोन Chivani बघा, तीन तीन Chivani लागली बघा.
याला गेलाय.
पेलांडा गेला जालाचा सगळा. हे बघा सोडतोय बघा पेलांडा आपल्या जालाचा. पटापट काढून घेऊ आपण, बघा पटापट काढतोय बघा झटचेपट, जास्त टाईम नाही, नाही तर आपलं पाणी भरतंय, नाही तर पटापट आपण व्हिडिओ पण केली असती. व्हिडिओ करायला आपल्याला जास्त जमत नाही, कारण की आपल्याला जालं पण काढायचे आहेत. आणि जाल बघा किती गुंतलेला आहे, सगळा पेलांडा झालाय झालाचा, त्याच्यामुळे आपण पटापट काढतोय. हे बघा इकडे बघा चिवणा लागलाय परत आपल्याला. इकडे पण आहे बघा साईडला बघा, इथं पण आहे, इथं पण आहेत बघा. बघा चिवणा काढतोय बघा खटाखट झटचेपट. माशांचा बोलका झाला नाही मधनं.
चुना लागलाय, चुना काढते बघा खटाखट काढला. हे बघा इथं अजून एक चुना आहे बघा, अजून दोन चुने आहेत इथं. हे बघा ते चुना आहे आणि बघा तिथं पुढे एक चुना आहे, काढून घेऊ फटाफट. काढला बघा चुना लगेच. आणि इथं बघा अजून एक चुना आलाय, दोन चुने आहेत बघा इथं. जाळ पण आपला जाम गुंतलाय. हे बघा Chivani बघा, दोन आहेत आपल्याला Chivani इथं. हे बघा दोन साईज बघा मस्त की पेरी Chivani आहेत. हा
सगळा मावळा खाते खायचं.
मला काय फोन दे, मग सगळं चालतंय. फक्त मा मासली ताजी पाहिजे, रस्सा असला जेवायला तरी चालेल. हे बघा फटाफट फटाफट काढतोय आपण, जास्त वेस्टच नाही करत. उपट डायरेक्ट तसाच सर्व निघालतो.
काट ना काळा करतो
काटा मोराला नका पाहिजे जराशी,
ना, नक नाही पाहिजे, नक नक तुटतंय.
नका पाहिजे ना जास्त नाही. तुझी हाती भाली माझी हात बघ ही बरोबर आहे. हो इथं अजून एक चुना आहे बघा, मस्त की पेरीचा चुना आहे, गाबोलीचा उधवणीचा चुना बघा. पटकन आता आपण काढून घेऊ बघा खटाखट. बॅटरी चौदा टक्के झाली बघा, काढते बघा, टाकला पेटीनं. बघा परत आता उपवास सुरुवात केलेली आहे. बघा इकडे बघा अजून आपल्याला बघा Chivani आलीत बघा, Chivani चिवण्यांची Udhvan. हे बघा नुसती पेरी, हा बघा पेरीचा चुना आहे बघा, पेरीचा चुना बघा काढतोय बघा ऋषाल भाई आपला. सलाम केली बघा आपल्याला. तुम्ही पण अशी सलाम द्या आणि आपल्या बटनला नक्की सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक पण करा. आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील ना तर आपल्या चॅनलला व्हिजिट नक्की करा. बघा टाकला बघा चिवना. हा इथं अजून एक आहे बघा चिवना. हे बघा तुम्हाला असेच चिव उधवणीचे अजून व्हिडिओ बघायचे असतील ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे बघा अजून आपण तुम्हाला Chivani दाखवू. इथं आता सुरुवात आहे चिवण्यांची, पाऊस पडला की अजून Chivani भेटेल आपल्याला.
पाऊस पडला.
बघा इकडे बघा तर परत जाल उकवायला सुरुवात केलेली आहे आपण. आपला कॅमेरा म्हणजे बंद पडला आणि इकडे बघा चिवणा लागला बघा असला मोठा.
लांबच थांबते. बघा Chivani बघा फटाफट काढतोय आपला ऋषल. जास्त पण तिकडे जाणार नाही, नाही तर आपला मोबाईल भिजल पाण्यात, ताण जास्त पडलाय. काढते बघा Chivani, साईज बघा चिवणीची, एक नंबर आहे मस्त की बघा चिवणीची. आणि गाबोलीचा चिवणा आहे नाही, गाबोलीचा चिवणा आहे.
दाबोली उड Udhvan
दाखव आपल्याला इकडे चिवणा दाखव आपल्याला.
थांब काढू जागेवर आमचं नाही.
गाबोलीचा चिवणा बघा, गाबोलीचा चिवणा साईज बघा चिवण्याची, एक नंबर भारी. ताण जास्त पडले तर आपल्याला जास्त का तिकडे व्हिडिओ करायला जायला जमणार नाही. डायरेक्ट त्या साईडला जाऊ का? चाललंय बघा, असं पाहुणे चाललंय बघा. आणि आता त्याच्याच पाठीमागनं आपण जाऊ. काढतोय बघा इकडं बघा, आपण तिकडनं त्या साईडनं पोहत पोहत आलो, कारण की वण जास्त येतं. Chivani काढतोय बघा फटाफट फटाफट Chivani काढतोय. आला बघा चिवणा, बोललो ना Chivani दाखवते. हा चिवणा आला. हा बघा उधवणीचा चिवणा आहे, गाबोलीचा सगळा चिवणा आहे.
आलं होतं बाई.
हा इकडं बघा दोन दोन Chivani आपल्याला, दोन दोन Chivani. हा काढतोय बघा फटाफट. इथं झालाय बघा. त्याला काय सुटला का काय जास्त झालं, जास्त सुटला. टाकला बघा आता चिवणा बघा. आणि इथं बघा लगेच दुसरा चिवणा आहे बघा. हे बघा दोन दोन Chivani बघा. बघा वसपटून वसपटून करते सगळी Chivani, नाद नाही आपला, टाईम नाही म्हणून बघा वसपटून करते.
टाईम नाही, टाईम नाही ना.
आणि चिवण्यांची साईज पण बघा मस्तपैकी आहे.
काही बघायला.
हम्म बघा अरे मंगलच्या बाजारात नाही घेतलेले साडेतीनशे रुपये, आता प्राईस आहे सातशे आठशे रुपये बाजारात घेतात.
हां
स्टार्टिंगलाच घेतलेली, झालं वरती घेतलेली. हे बघा अजून एक चिवणा आलाय बघा, एक चिवणा काढला आताच आणि अजून एक चिवणा आलाय बघा. डायरेक्ट आता वस पडेल बघा. हा बघा
आपला
चाल चिंबोरी गेली पायाखालची, चिंबोरी गेली पायाखालची.
हां
हे बघा दोन दोन Chivani बघा. असं वरती वरती कर, वरती कर एक मिनिट. बस बघा तीन तीन Chivani लागली आपले, तीन तीन Chivani बघा.
काढते बघा आपला ऋषाला. आपल्या हातात कॅमेरा आहे म्हणून आपण काय Chivani काढत नाही, नाही तर आपण पटापट पटापट काढली असती आणि अजून तुम्हाला Chivani दाखवली असती. जाऊ दे, या व्हिडिओमध्ये तुम्ही ॲडजस्ट करा, पुढच्या व्हिडिओमध्ये बघा धमाका कसा असेल तो. शंभर टक्के नाही मग शंभर टक्के एकशे एक टक्का.
मग एक दोन जाल घेऊन येऊ.
हां काय
जाळ दोन आणू,
हा बघा दोनचा जाल म्हणून सांगते,
दोनचा नाही दोन जाल घेऊन येऊ.
दोन जाल घेऊन येऊ सांगते बघा. लागते बघा चिवणा. हा बघा फटाफट फटाफट करते बघा आपला चिवणा. क्रॅक नाही. हा बघा चिवणा बघा काढते आपला. हा टाकलं म्हणजे आखीत, हा बघा आखीत टाकते बघा चिवणा आपला. मग आता आपण काय आता आपल्याला बघा अजून एक चिवणा आलाय बघा आपल्याला. तुम्ही पाय माझ्या पाय चिवणा आहे जेव्हा इथं आपला जा जाल वावला आपला. हा बघा चिवणा बघा आता काढायला सुरुवात घेतलेली आहे बघा. आता वीस सेकंदाच्या आतमध्ये चिवणा काढून दाखवलं बघा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा सतरा सेकंदात बघा चिवणा काढला बघा. बोललो ना वीस सेकंदाच्या आतमध्ये चिवणा काढेल, पण सतरा सेकंदातच काढला बघा. इकडे बघा अजून एक चिवणा आला आपला. रॅडो पीस आला. रॅडो रॅडो म्हणजे मोठा पीस. हा नाही तुम्हाला वाटलं रॅडो म्हणजे काय, रॅडो म्हणजे मोठा पीस. काढल बघा आता झटक्यास झटक्यास काढल बघा तो बघा. एकच झटका दिला आणि डायरेक्ट बाहेर. चला बघा आता आपला जाल संपत आलाय आणि बघा संपसंपत बघा आपल्याला Chivani बघा लागतात. हे बघा Chivani आपल्याला मस्त की लागलीत आज. जालात पाय पडलं. हे बघा काढतोय बघा कसा खटाखट खटाखट. हे बघा ठेवला बघा आखीमध्ये. हा बघा आता आपला जाल उकून झालेला झाला आणि हे बघा जाल पण आपला संपलाय.
बारीक झाला जाल घेऊन
हा बघा बांधते बघा जाल. आता आपली मच्छी पकडून Chivani पकडून झालेली आहेत. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि तुम्हाला नंतर दाखवतो आपल्याला किती Chivani भेटली ती. चला
वरती जाऊ आपण.
चला आता आपल्या आहेत ना ती Chivani पकडून झालेली आहेत. पाठीमागं बघा आपला ऋषल येतोय Chivani घेऊन. हे बघा काम मस्त की आपण पच्चीस केलाय आणि आपल्याला किती Chivani भेटलीत ना ते तुम्हाला मी थोड्या वेळात दाखवतो आपल्याला काढून. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बघा ऋषल भाई बघा असा डोक्यावरती जाल घेतलाय आणि हातात बघा Chivani मस्त पैकी.
तर मित्रांनो बघूया किती Chivani भेटेल आपल्याला. याच्यावर उचलून दाखवतो.
हे बघा आपल्याला भेटलेली Chivani बघा. चिवणीचं काम केलं म्हणजे पंचवीस एकदम पच्चीस. हे बघा सगळी पेरी Chivani बघा, एक नंबर. बघा काम पच्चीस. तर फायनली आपली Chivani पकडून झालेली आहेत. आपल्या Chivani बघा मस्त की बघा तीन ते चार किलो Chivani भेटलेली आहेत. आणि इकडे बघा सगळे आपली बाबुली Chivani आहेत. हे बघा गाबोली Chivani बघा, सगळे पेरी Chivani बघा मस्तपैकी. आणि हा बघा आपला भाऊ आहे ऋषल, याचा पण चॅनल मस्त की टोलरचे सगळ्या व्हिडिओमध्ये टोलरचे असतात. त्याच्या पण चॅनल नक्की व्हिजिट करा, लिंक तुम्हाला देतो डिस्क्रिप्शनमध्ये. आणि हा बघा अक्काच खाते बघा.
साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।